झी चोवीस तासच्या फेसबुक लाईव्हमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आता जर आपण टी व्ही चालू केला तर टी व्हीवरती सगळीकडे एकच बातमी दिसेल की आर्या गोल्ड जी कंपनी आहे मरोळमधली, तिच्या मालकाने सर्व मराठी माणसांची माफी मागितली आहे. काय आहे हे प्रकरण, म्हणजे या प्रकरणाला कशी सुरुवात झाली ते आता मी तुम्हाला सांगतोय. ही बातमी कशी घडत गेली. सकाळी मी शिफ्टला आलो तेव्हा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये एक फॉरवर्ड येत होता, त्याच्यामध्ये मराठी माणसांना नोकरी मिळणार नाही अशा एक जाहिरात मी पाहिली. त्या जाहिरातीमध्ये असं लिहिलं होतं की इथे महाराष्ट्रीयन्सना नोकरी नाही आहे. तर ही जाहिरात खूप खटकणारी होती. म्हणजे मराठी ज्या महाराष्ट्रात आपण राहतो, ज्या मुंबईत आपण राहतो, तिथेच जर तुम्ही मुंबई मराठी माणसांना जर नोकरी देणार नसाल तर ही खूप संतापजनक गोष्ट होती. आणि हीच गोष्ट मला खटकली. त्याची आम्ही एक बातमी केली जी चॅनलला पण पुढे चालली. आणि त्या बातमीच्या नंतर मराठी माणसांमधून खूप संतप्त प्रतिक्रिया येऊ लागल्या. आणि बघता बघता जे आपले महाराष्ट्रातले मोठे नेते आहेत त्यांनी पण याच्यामध्ये प्रतिक्रिया दिली. विजय वडेट्टीवार होते, त्यांनी सांगितलं की या प्रकरणात एफ आय आर व्हायला पाहिजे. संदीप देशपांडेंनी सांगितलं की या प्रकरणात गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. मनसेचे जे नेते आहेत ते अधिक आक्रमक झालेले या निमित्तानं पाहायला मिळाले. आणि मनसे जी संघटना आहे मराठी माणसांसाठी नेहमी काम करते, त्या मनसेच्या नेत्यांनी पुढे जाऊन या अंधेरीमध्ये या जाऊन ही जी कंपनी होती त्याच्या मालकाला भेट दिली आणि त्या मालकाकडून नंतर माफीनामा मागितला आणि त्या मालकाने त्यानंतर सर्व संपूर्ण मराठी जनांची आणि महाराष्ट्राची माफी मागितली.
प्रवीण, तू या बातमीचा शोध कसा लावला? तुला कसं कळलं की असं काही आहे किंवा इंडीडवर मराठी माणूस नसा म्हणजे नसलेला हवाय?
खरं तर काल संध्याकाळी त्यांनी ही पोस्ट अपलोड केली होती. इंडीड ही रिक्रुटर कंपनी आहे, त्यांच्या माध्यमातून अनेक बेरोजगार तरुणांना नोकऱ्या मिळत असतात आणि त्याच्यामध्ये प्रोफाईल दिलेली असतात, त्याच्यामध्ये कंपनीचं नाव असतं, पगार असतो आणि त्यांना काय अपेक्षा आहेत ते असतं. तर मला हा अनेक व्हॉट्सअप फॉरवर्ड हा असा सगळीकडे येत होता, पण नक्की समजत नव्हतं की ही कंपनी खरी आहे खोटी आहे, याची सत्यता समजत नव्हती. आणि त्याच्यानंतर मी जेव्हा त्या लिंकवर क्लिक केलं तेव्हा सुरुवातीला दिसलं की तिथे एक मॅनेजर कंपनी मॅनेजरची पोस्ट रिकामी आहे आणि पंचवीस हजार ते पंच्याहत्तर हजार पर्यंत या पोस्टसाठी पगार देण्यात येणार आहे. आणि कंसात लिहिलेलं की नो महाराष्ट्रीयन, महाराष्ट्रीयन नसलेल्यांना इथे प्राधान्य दिलं जाईल. हे हे जे वाक्य होतं हे सर्वात वाक्य खटकणारं वाक्य होतं. आणि या कारणामुळे सगळीकडे ते फॉरवर्ड होतं, फक्त ते माध्यमांमध्ये येत नव्हतं. आणि झी चोवीस तासने या बातमीला पुढे आणलं. झी चोवीस तासने एक प्रभावी माध्यम म्हणून आणि मराठी जनांचा आवाज म्हणून ही बातमी पुढे आणली आणि तो जो मराठी जनांचा आवाज आम्ही सर्वांसमोर आणला. आणि त्याच्यानंतर आम्ही त्या मी त्या कंपनीचं नाव, नंबर सगळं शोधण्याचा प्रयत्न केला तर एक नंबर मला सापडला. तो नंबर, त्या नंबरवरती फोन केला तर एक समोरून एका पुरुषाचा आवाज आला.
तर मी त्यांना विचारलं की तुम्ही या आर्या कंपनीतूनच बोलता आहात का, तर त्यावर त्यांनी सहमती दर्शवली आणि मी त्यांना माझं खोटं नाव सांगितलं आणि मी त्यांच्याशी मुद्दाम हिंदीमधून बोललो. जर मी मराठीतून बोललो असतो आणि मी जर मराठींना मराठी माणसांना नोकरी नाही आहे असं जर मी त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला असता तर त्यांनी माझा फोन कट केला असता, मला पुढे मदत केली नसती किंवा मला जी हवंय त्यांच्याकडून बातमी काढायची होती ती बातमी मिळाली नसती. त्यामुळे मी मुद्दाम त्यांच्याशी हिंदीमध्ये बोललो आणि मग त्यानंतर मी त्यांना विचारलं की मला मी इच्छुक आहे या तुमच्याकडे जी नोकरी आहे त्या पदासाठी आणि जी तुमची सकाळची शिफ्ट आहे ती मला जमणार नाही आहे, तर ती तुम्ही मला जरा थोडं सांभाळून घ्याल का, आणि जर मी महाराष्ट्रीयन आहे, मी लालबागमध्ये राहतो, तर तुम्ही मला नोकरी देऊ शकाल का. तर हे सगळं बोलत असताना तो समोरचा व्यक्ती होता, त्याच्या हे सर्व घटना लक्षात येत होती की आपलं काहीतरी गणलंय म्हणून. तर त्याने सांगितलं की नाही नक्की सर, असं काय काही नाही आहे. मी म्हटलं तुमच्याच पोस्टवरती असं लिहिलंय की मी महाराष्ट्रीयन्सना नोकरी देत नाहीये म्हणून, तर मी महाराष्ट्रीयन तर आहे तर मला नोकरी मिळेल का? तर ते म्हणाले हो. मी म्हटलं मग तुम्ही पोस्ट अशी का दिली आहे की महाराष्ट्रीयन्सना इथे नोकरी नाही आहे म्हणून? तर ते म्हणाले की आमच्याकडून हे चुकून झालं असेल. आणि तेव्हा माझ्या लक्षात मी ठाम झालो की यांच्याकडून ही चूक झाली आहे. आणि त्यानंतर मग मी म्हटलं की मला कोणाशी तरी बोलू द्या जेणेकरून मला ती नोकरी मिळू शकेल. तर त्यांनी मला तिथला एच आरचा नंबर देतो असं सांगून एक लँडलाईन नंबर दिला. तिथे एक रिसेप्शनिस्टने फोन उचलला आणि त्यांना मी सतत सांगत होतो की मला एच आरशी बोलायचं आहे, पण त्यांनी मला एच आरशी कनेक्ट करून नाही दिलं. फक्त नियती म्हणून एक नाव सांगितलं एच आरचं. आणि त्याच्यानंतर त्यांना मी विचारलं की ही पोस्ट तुमच्याकडूनच आहे का, तर मग त्यांनी रिसेप्शनिस्टवरती जे होते त्यांनी जास्त बोलण्याचं टाळलं आणि जेव्हा एच आर येतील तेव्हा आम्ही तुम्हाला फोन करायला सांगू असं सांगून तो फोन ठेवून दिला. तर हा सगळा प्रवास होता सकाळपासूनचा.
नक्कीच, म्हणजे झी चोवीस तासच्या बातमीचा इम्पॅक्ट पण आपल्याला बघायला भेटत आहे. आर्या गोल्ड कंपनीने आपला माफीनामा जाहीर केलेला आहे आणि राजकीय पक्षांनी पण त्यावर ऍक्शन घेतलेलं आहे.
हो हो, म्हणजे राजकीय पक्ष अगदी म्हणण्यापेक्षा मी अगदी ठळकपणे म्हणेन की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नेत्यांनी तिथे जाऊन भेट घेतली.
काय सांगशील यावर?
म्हणजे खरं तर आधी विजय वडेट्टीवार यांनी पण तिथे एक संतप्त प्रतिक्रिया दिली होती आपल्याला, आणि त्याच्यानंतर मनसेचे जे नेते आहेत ते जास्त आक्रमक झालेले पाहायला मिळाले. संदीप देशपांडे असू देत, अविनाश जाधव असू देत, ह्या सर्व हे जे मनसेचे मोठे नेते आहेत त्यांनी या प्रकरणामध्ये भाग घेतला आणि हे प्रकरण खूप गांभीर्याने हाताळलं. आणि अविनाश जाधवांनी तर स्वतः सांगितलं की आम्ही आमचे जे अंधेरीचे पदाधिकारी आहेत ते तिथे भेट देतील, आणि ते हे सांगत असताना काही वेळातच ते अंधेरीचे जे मनसेचे पदाधिकारी आहेत तिथे ते पोहोचले होते आणि त्यांनी त्या तो जो गोल्ड आर्या गोल्डचा मालक होता त्याला समोर फेसबुक लाईव्हमध्ये बोलावलं आणि त्याला विचारलं की तू हे का केलंस, तर त्याने ते सांगितलं की हे आमच्याकडून चुकून झालंय आणि आम्ही आमच्याकडे मराठी माणसं आहेत कामाला असं सांगून त्याने सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. पण खरी गोष्ट हीच होती की ती जी महाराष्ट्रीयन माणसं त्यांना नको आहेत ही जी गोष्ट त्यांनी टाकली होती ते त्यांनी ते नाकारू शकले नाहीत.